Yes, hello everyone, I am Kajal Divya, welcome back to our channel. बघा, आजच्या सेशनमध्ये अगदी इम्पॉर्टंट आपण पाहणार आहोत, अगदी इम्पॉर्टंट आपण पाहणार आहोत की शिक्षक भरती दोन हजार पंचवीस जी आहे त्यासाठी महिलांना सरकारी नोकरीची संधी मिळणार आहे. शंभर टक्के यश मिळण्याचा जो मंत्र आहे तो मंत्र आज मी तुम्हाला सांगणार आहे. सो नक्कीच पटापट लिंकला शेअर करा, शेअरिंग मध्ये कोणतीही कंजूसी तुम्हाला करायची नाहीये. ठीक आहे. सो महिलांना सरकारी नोकरीची संधी मिळणार आहे, शंभर टक्के यश मिळण्याचा मंत्र आज तुम्हाला मी देणार आहे. जसं की तुम्हाला माहित आहे की आता शिक्षक भरती जी आहे याबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलेलं आहे की जून मध्ये टेटची जी एक्झाम आहे, टेटची जी एक्झाम आहे तुमची ती टेटची एक्झाम जून मध्ये होणार आहे. आणि टीईटीचा रिझल्ट जे आहे, टीईटीच्या रिझल्ट बद्दल सुद्धा मला खूप जण विचारतात, ते तुमचं फेब मध्ये होणार आहे. ठीक आहे. आता टीईटीची तर रिझल्ट, टीईटीची तर एक्झाम झालेली आहे, त्यामुळे त्याचा संबंध येत नाही. ठीक आहे. त्याचं जे काही तुम्ही बघाल त्याचा रिझल्ट तो फेब मध्ये लागणार आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर जे तुम्ही ते बघत आहे की टेटचं, की मॅडम टेटची एक्झाम कधी येणार, खूप विद्यार्थी टेट बद्दल कन्फ्युज असतात की मॅडम टेटचं कधी येणार कधी येणार, तर त्यांना मी सांगू इच्छिते की टेटचं तुमचं जे आहे ते जून मध्ये होणार आहे तुमची एक्झाम. ठीक आहे. आता महिलांना यामध्ये संधी कशी काय बघायला गेलं तर आता टेट साठी एक अभ्यासक्रम काय आहे, तुम्हाला सिलेबस काय आहे, तुमचं एज क्रायटेरिया काय, या सगळ्या गोष्टी मी ऑलरेडी तुम्हाला एक्सप्लेन केलेल्या आहेत अगदी व्यवस्थितपणे. सो नक्कीच जाऊन तुम्हाला ते सुद्धा चेक करायचे जर पाहिलं नसेल तर. ठीक आहे. आणि जर आता तुम्ही आता टेट बद्दल जर बघत असणार, टेटची एक्झाम तर तुमची जून मध्ये होणारच आहे, तर तुम्हाला तयारीला राहायचंय. आता जो मंत्र आहे तो मंत्र सांगण्याचा उद्देश हे आहे की शिक्षकांमध्ये म्हणजे आधीच्या काळात जर आपण बघायचो, इव्हन आता सुद्धा जे पुरुषांपेक्षा शिक्षक महिला या जास्त आहेत. ठीक आहे. जर एक सर्वे केला तर आधी सुद्धा तुम्ही बघाल तर महिला या शिक्षिका, महिला जास्त शिक्षिकेच्या ह्याच्याने जातात. ठीक आहे. सो एक बोलतात ना, एक स्टॅबिलिटी वाला जर जॉब महिलांसाठी असेल आणि एक छान प्रकारचं ते शिक्षकाचं आहे असं मानलं जातं. ठीक आहे. आणि आता ऑब्व्हियसली महिला पुरुष असं काही राहिलेलं नाहीये, दोन्ही अगदी भक्कमपणे समान अधिकाराने जात आहेत एक बघायला गेलं तर. ठीक आहे. सो इथे जे तुम्ही बघणार की महिलांना एक सुवर्ण संधी आहे टेटसाठी. ठीक आहे. आता ही टेटची जी एक्झाम होणार जूनची, आणि त्यानंतर त्यानंतर अजून टेटचा फे म्हणजे थर्ड वाली जी आहे तिसरी एक्झाम पण होण्याची जास्तीत जास्त शक्यता, म्हणजे पुन्हा नव्याने वॅकन्सी येण्याची शक्यता आहे पुन्हा नव्याने टेट बद्दल. तर त्याच्याने एक नाही नाही करून एक पंधरा हजार तरी एक एक जागांसाठी येऊ शकते. ठीक आहे. तर तुम्हाला महिलांना मोस्टली जेवढं होईल तेवढा अभ्यासाला लागायचं आहे आणि ही एक्झाम काही करून क्रॅक करायची, ही येणारी जूनची एक्झाम टेटची तुम्हाला काही करून क्रॅक करायची आहे, एलिजिबल व्हायचंय तुम्हाला काही करून, आणि जेवढं होईल तेवढं अभ्यासाला लागायचं आहे. अभ्यास करणं हे फार गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मार्क सुद्धा तुम्हाला त्यामध्ये पडले पाहिजे, चांगला स्कोअर गेला पाहिजे. ठीक आहे. आता यासाठी आपल्या बॅच सुद्धा आहे जी काही टेटची आता नवीन वर्षाची, तर आता बघायला गेला तर नवीन वर्ष आहे तर त्या निमित्ताने ऑफर सुद्धा ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता.
टेटसाठी तीन हजार आहे याची फक्त फी, एक वर्षापर्यंत याची व्हॅलिडिटी आहे. ठीक आहे. यामध्ये जर बघायला गेलात तर जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर आहे, टेस्ट सिरीज आहे, ई बुक नोट्स मोफत, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा पाहू शकतात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. तर बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तुम्हाला तर ऑफकोर्स जो नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल केलं तर तुम्हाला सगळी इन्क्वायरी मिळेल. ठीक आहे. आता महिलांना जर बघायला गेलात तर महिलांना जास्तीत जास्त, असंच नाही मी महिलांना सांगत आहे, पुरुषांनी सुद्धा जेवढं होईल तेवढं सर्वांनी अभ्यासाला लागायचे, तयारीला लागायचे. टेटची एक्झाम येते जून महिन्यात होणार हे शंभर टक्के शुअर आहे. यामध्ये पात्रता काय हवी आहे, याच्यामध्ये एज क्रायटेरिया काय हवे ते ऑलरेडी मी एक्सप्लेन केलेलं आहे. पाहिलं नसेल तर नक्की जाऊन तुम्हाला चेक करायचं आहे आणि अगदी व्यवस्थितपणे अभ्यासाला लागायचे तुम्हाला. ठीक आहे. नोकरीची सुवर्ण संधी आहे, शंभर टक्के यश मिळणारच तुम्हाला जर तुम्ही आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन घेतली. जे काही तुम्हाला टीचर्स जे काही तुम्हाला सजेशन देत आहेत, डायरेक्शन देत आहेत, त्यानुसार जर तुम्ही चालत तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार हे शुअर आहे. ठीक आहे. सो जेवढं होईल तेवढं तयारीला लागायचंय, बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे आणि नक्कीच येणारी टेटची एक्झाम तुम्हाला क्लिअर करायची आहे. त्याच्यानंतर सुद्धा टेटची शिक्षक भरतीची एक्झाम होणार आहे. पंधरा हजार जवळजवळ त्याच्या वॅकन्सी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे. सो आणि एक बघायला गेलं तर हे टेटचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते I B P एसच्या हातात हँडओव्हर केलेलं आहे. त्यामुळे I B P S पटापट सगळ्या गोष्टीला फॉलोअप करते आणि याची प्रोसेस फास्ट असते. त्यामुळे तुम्हाला जास्त काही एक बोलतात ना वेळ घालवण्याची काही गरज नाहीये की खूप आता एक्झाम झाल्यानंतर कधी रिझल्ट लागेल, काय होईल, असं काहीच नाही. पटापट सगळी प्रोसेस होईल, फक्त तयारीला लागायचं. तर नक्कीच इथे मी थांबते. आता भेटू आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a great day. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचे, व्हिडिओला शेअर करायचे. Thank you.